City India news, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
गरजवंत विद्यार्थ्यांना जिल्हा परिषद प्रशाला देवणी खुर्द सातवीच्या विद्यार्थ्यांना सायकल मोफत. देवणी तालुक्यातील देवणी खुर्द येथे जिल्हा परिषद प्राथमिक शाळा येथे गरजवंत विद्यार्थ्यांना सायकलचे वाटप, शाळेच्या कपाटाचं मोफत वाटप करताना पहिल्यांदा प्रथम सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचं पूजन करून कार्यक्रमास सुरुवात करण्यात आली. या कार्यक्रमाचे अध्यक्ष श्रीमंत कावळे, रोटरी क्लब लातूर, प्रमुख अतिथी माजी अध्यक्ष Jambuwantrao Sonkawade, Rotary Club Latur, doctor Archana Ladda, Rotary Satellite Club of Latur Aspiration सौ कौशला सोनकवडे, संचालक रोटरी क्लब लातूर सौ Ananda Kocheta, Rotary Satellite Club Latur, police निरीक्षक माणिक डोके देवणी, पोलीस विनायक काळंबे, सरपंच यशवंतराव काळंबे, उपसरपंच विठ्ठल शिंगडे, मनोहर पाटील, रमेश काळंबे, सुभाष पाटील, मुलतानी पठाण, अनिल काळंबे, तुकाराम पाटील, संजय गरड, किशन वलांडीकर, रमेश साबणे, रोटरियन बेलुरे गावकऱ्यांच्या वतीने सत्कार करण्यात आला. मुख्याध्यापक, अंगणवाडी कार्यकर्ती, शिक्षक मदतनीस लक्ष्मण म्हात्रे, भरत गिरी, प्रकाश मेहत्रे, पत्रकार लक्ष्मण रणदिवे आदींची उपस्थिती होती. यावेळी जांबुवंतराव सोनकवडे बोलताना म्हणाले की रोटरी क्लब तर्फे अनेक सामाजिक उपक्रम राबवून गोरगरिबाला मदत करणारे आमचे रोटरी क्लब यापुढेही शाळेसाठी असो, गावासाठी असो, सामाजिक उपक्रम राबवण्यासाठी आम्ही प्रयत्नशील राहू असं बोलताना व्यक्त केले. या शाळेतील सर्व विद्यार्थी व शाळेतील सातवी पास होऊन गेलेले विद्यार्थ्यांना, गरजवंत विद्यार्थ्यांना सर्व परिस्थिती मान्यवरांच्या साक्षीने मोफत सायकल वाटप करण्यात आले. या कार्यक्रमाचं सूत्रसंचलन आभार अनिल काळंबे यांनी मानले. सिटी इंडिया न्यूज साठी प्रतिनिधी बाबूराव बोराळे, लातूर.
सर्व शिक्षक आणि विद्यार्थी मित्र, गावाचे सरपंच व सर्व प्रतिष्ठित नागरिक, आज रोटरी क्लबच्या वतीनं जिल्हा परिषद शाळा देवणी खुर्द इथं गरजू विद्यार्थ्यांना जो सायकल वाटपचा कार्यक्रम आहे, हा अतिशय स्तुत्य उपक्रम रोटरी क्लबने राबवला, त्याबद्दल त्यांच्या पदाधिकाऱ्यांचे आभार. खरं तर अतिशय सायकल इथं जमलेल्या सर्व मान्यवरांना आणि विद्यार्थी मित्रांना एक मी सांगू इच्छितो की मी एक चांगला सायकलिस्ट आहे. मला सायकलिंगची फार आवड आहे. माझ्या घरी सध्या दोन सायकल आहेत आणि आता पावसाळा असल्यामुळं अनिल भाऊंना माहीत आहे की माझा पन्नास किलोमीटर सायकलिंगचा म्हणजे स्टॅमिना आहे. मी डेली पन्नास किलोमीटर सायकलिंग करू शकतो. आठवड्यातून चार किंवा पाच राईड इझिली मारू शकतो आणि सायकलिंग करून परत मी दिवसभराचं माझं दैनंदिन काम करू शकतो. तर सायकलीचे फायदे सायकलिंगचे फायदे इथं डॉक्टर साहेब आहेत, ते तर सर्वांना सांगतीलच, पण एक पर्यावरणपूरक असं वाहन आणि शरीराला व्यायाम, मानसिक व्यायाम असं सायकलचे फायदे, तसंच गरजू विद्यार्थ्यांना जे एक दोन किलोमीटरवरून शाळेला येतात त्यांच्यासाठी एक सुरक्षित वाहन रोटरी क्लबच्या वतीने देण्यात आलेलं आहे.
तुम्हाला माहीत आहे की सावित्रीबाई फुले यांनीच आपल्याला शिक्षणाचं महत्त्व जाणून प्रत्येक घरात त्यांनी जाऊन शिक्षकांनी शिक्षणाचं महत्त्व कसं पाहिजे ते सांगितलं होतं. आता तुम्हाला ते सगळं करायचं नाही आहे, पण आता तुम्हाला चांगलं शिक्षण घ्यायचं आहे आणि ते शिक्षण चांगलं व्हावं म्हणून आपल्याला सोनवणे साहेबांनी रोटरीतर्फे सायकली दिल्या आहेत.
हॅलो.
म्हणजे तुमच्या त्या शिक्षणामध्ये कोणते पण आपले स्पीड ब्रेकर किंवा की काही पण यावं नाही त्याच्यासाठी तुम्हाला सायकल दिली आहे. आणि जसं आपल्याला साहेबांनी सांगितलं की सायकलीने व्यायाम पण होते, तर ते पण उत्कृष्ट आहे, पर्यावरण पूर्ण आहे आणि व्यायामाचं महत्त्व तुम्हाला सगळ्यांना माहीतच असेल किंवा दररोज तुम्ही व्यायाम करा, सूर्यनमस्कार करा, देवाची नामस्मरण करा आणि साधना करा. याच्यामधून तुम्हाला जी मानसिक शांती आहे ती भेटेल आणि खूप खूप अभ्यास करा. हां, अभ्यास करूनच आपल्याला पुढे जायचं आहे. या सगळ्यात अगोदर तुमच्या घरातून तुम्ही खूप चांगले प्रबल व्यक्तिमत्व घ घडवणार आहेत आणि पुन्हा मग तुम्ही या गावाचं नाव पूर्ण शहरात, पूर्ण देशात मोठ्या पातळीवर न्या. हीच दोन शब्द बोलून मी
पोलीस स्टेशनचे कर्तव्यदक्ष पी I Doke साहेब, त्याचप्रमाणे आमच्या क्लबचे अध्यक्ष श्रीमंत कावळे, क्लब क्लबचे सॅटेलाईट क्लबच्या अध्यक्षा डॉक्टर अर्चना लड्डा, क्लबच्या सचिव आनंदा भाभी, आमचे रोटेरियन जयराज बेलुरे, तसेच आमच्यासोबत आलेले ओलांडीचे नागरिक व त्याची या भागामध्ये कीर्तनकार म्हणून प्रख्यात ख्याती आहे असे किशनराव जगताप महाराज, तसेच सौ कौशल्या सोनकवडे, या भागातील पूर्ण आमच्या परिसरातील परिचयाचे गावातील नागरिक, ला या देवणीचे सरपंच यशवंत कांबळे आणि आपल्या भागात विकासासाठी व गावाच्या विकासासाठी प्रयत्नशील असलेले राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हा सरचिटणीस अनिल कांबळे, तसेच गावातील प्रतिष्ठित व्यक्ती व देवणीचे पाटील साहेब, आमच्या या शाळेचे मुख्याध्यापक कांबळे आणि सर्व प्रतिष्ठित देवणीतील नागरिक व शाळेतील विद्यार्थी. रो रोटरी क्लबचा अध्यक्ष मी जून तेवीसमध्ये पदभार स्वीकारल्यानंतर आपल्या रोटरी क्लबमार्फत बरेच कार्यक्रम राबवण्यात आले. त्या कार्यक्रमामध्ये आम्ही देवणी येथे दहा सायकली वाटपाचा प्रस्ताव मुख्याध्यापकाकडे दिला होता. तो मुख्याध्यापकांनी वेळेत आम्हाला पत्रव्यवहार केला आणि आम्ही या शाळेला दहा सायकली वाटप करण्यात आले. तसेच या आम्ही रोटरी क्लबच्या माध्यमातून जवळपास पाच हजार कपाट वाटप केलेले आहेत. तरी आम्ही त्याचाच लाभ या देवणी शहरात देवणीतील प्राथमिक शाळेला देखील कपाट आणि पुस्तके आम्ही वाटप केलेली आहेत. गेल्या वर्षी आम्ही रोटरी क्लबच्या माध्यमातून जवळपास पाचशे सायकली जिल्हा परिषद शाळेतील मुलींना वाटप करण्यात आलेले आहेत. तसेच आम्ही इथून एक प्रस्ताव दाखल केलेला होता, शेळी वाटपाचा प्रस्ताव, परंतु तो शेळी वाटपाचा प्रस्ताव थोडा प्रलंबित राहिला. आणखी जर आपल्याला संधी मिळाली तर आम्ही ते प्रस्ताव पुढे मूव्ह करून वाटप करण्याचा प्रयत्न करू. नेहमीच रोटरी क्लब ही सर्व जगामध्ये काम करणारी संस्था आहे. रोटरी क्लबच्या चौदा लाख आमचे सभासद आहेत आणि एकोणीसशे पाच मध्ये पॉल हॅरिस फेलो आहे ह्या व्यक्तींनी आणि त्यांच्यासोबत चार एकत्र येऊन पाच लोकांनी ही रोटरी क्लबची स्थापना केली एकोणीसशे पाच मध्ये. तेव्हापासून रोटरीचे कार्य चालू आहे. प्रत्येक गावामध्ये, प्रत्येक जिल्ह्यामध्ये, प्रत्येक तालुक्यामध्ये आणि जवळपास दोनशे पाच देशामध्ये रोटरी क्लबचं काम चालू आहे. आपल्याकडे हे आता हे जे लहान मुलं वगैरे आहेत ना, किंवा आपलं प्रत्येक सिनियर सिटीजनला देखील पोलिओचं पोलिओ डोस जो दिला जातो ना, तो पोलिओ डोस आमच्या रोटरीच्या माध्यमातून दिला जातो. पोलिओ डोसची पूर्ण बजेट हे आमचंच आहे रोटरी क्लबच्या माध्यमातून. फक्त राबवण्यासाठी आम्ही जिल्हा परिषद, विविध ग्रामसेवक, विविध माध्यमातून फक्त त्यांच्या मार्फत पोलिओ डोस हा दिला जातो. परंतु आर्थिक हे पूर्ण रोटरी क्लबचाच अर्थसहाय्य आहे. Rotary club.